नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, रमा अक्षय एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी बाहेर आलेले असतात. तेव्हा अक्षय तिची पाठ चेपून देत असतो. ती नकार देत असते, तरीही तो म्हणतो, तू किती दमतेस दिवसभर, थोडा वेळ चेपू दे गं, असं म्हणत तिची पाठ चेपत असतो. घरामध्ये शशिकांतने वेगळाच गोंधळ घातलेला असतो. रमा अक्षय कुठे आहे असं विचारल्यानंतर सीमा सांगते, खरं तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना दोघांना एकांत मिळावा म्हणून बाहेर पाठवलेलं आहे 1-2 दिवसासाठी. हे ऐकल्यानंतर शशिकांत खूप चिडतो. ती माजोरडी नोकरांनी, तिच्यासाठी माझा मुलगा बाहेर गेला, तिचे हातपाय चेपून तिथे देणार, आता बघतोच मी, असं म्हणत त्याने आता नवीन डाव आखलेला आहे. इकडे रमा अक्षय अर्थाची आठवण काढत असतात. आपण दिवसभर किती विचार करतो, उठल्यापासून अर्थाला हे हवं आहे का, ते हवं आहे का, तिचाच विचार करत असतो. सकाळी आपण घरातनं निघत होतो तरीही आपला पाय तिथनं निघत नव्हता. तेव्हा रमाई म्हणते, हो ना, मलाही तिची खूप आठवण येत आहे, असं म्हणत ते दोघं एकमेकांशी बोलत असतात. रात्री शशिकांतनी टाकलेला नवीन डाव. अरे फोन करतो आणि अक्षयला म्हणतो, अर्था खूप आजारी आहे, तिला खूप फनफन ताप आलेला आहे, तुम्ही लवकर घरी निघून या बरं. आता अक्षयला प्रश्न पडलेला आहे, माझा बाप माझ्याशी खरं बोलतोय की खोटं. आता हे दोघं काय निर्णय घेतील ते पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.